संतोष देशमुख हत्या प्रकरणी पुढील सुनावणी 17 जूनला होणार आहे. मकोका न्यायालयामध्ये 50 मिनिटं ही सुनावणी झालेली आहे. आज संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात सुनावणी ही सुरू होती आणि दरम्यान ती सुनावणी आता संपलेली आहे. जवळपास 50 मिनिटं ही सुनावणी युक्तिवाद पाहायला मिळाला आणि पुढील सुनावणी 17 जूनला असणार आहे. मकोका न्यायालयामध्ये आज सकाळी ह्या सुनावणीला सुरुवात झाली आणि जवळपास 50 मिनिटं हा युक्तिवाद सुरू राहिलेला होता आणि अखेर ही सुनावणी संपलेली आहे. पुढील सुनावणी 17 जूनला होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात पुढील सुनावणी 17 जूनला होणार आहे. संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली आणि त्यानंतर आता मकोका न्यायालयामध्ये या हत्या प्रकरणासंदर्भातला युक्तिवाद सध्या सुरू होता, तो आता संपलेला आहे.
प्रामुख्यानं कुठले मुद्दे सुनावणीत आज प्रामुख्याने चर्चेले गेले आणि कुठल्या मुद्द्यावरती
आरोपी वाल्मिक कराड याची सर्व स्थावर मिळकत चल आणि अचल हा जप्तीचा जो आम्ही सरकारतर्फे अर्ज दिला होता, त्याला आज वाल्मिक कराडने न्यायालयात वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे.
वाल्मिक कराड नाही बोलू नको मध्ये. जप्तीचा अर्ज माहित नाही मला.
त्या अर्जाची चौकशी 17 तारखेला होईल आणि त्या अर्जावर त्याचा युक्तिवाद माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे करतील. तसेच या खटल्यामध्ये मोकाकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता, त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की आपण याला दोषमुक्त करावं किंवा त्याच्यावरती आरोप निश्चित करावे आणि त्याप्रमाणे असा आम्ही जो निर्णय घ्यायचा आहे तो एकत्रित सुनावणीत घेण्यात यावा.
मग घे ना हात हात मग घे.
अर्थात त्यावरती न्यायालयाने आणि अर्थात बचाव पक्षांच्या वकिलांची हरकत असल्यामुळे बचाव पक्षांच्या तर्फे असं सांगण्यात आलं की प्रथम दोषमुक्तीतून त्याला मोका खातून त्याला मुक्त करावं, या अर्जावरती चौकशी व्हावी.
बोलतोय प्रेम दे.